आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवून कोल्हापूरचं नाव या आंतरराष्ट्रीय पटलावर कोरणारे आपले कोल्हापूरचे सुपुत्र स्वप्नील कुसाळे यांचं आज कोल्हापुरात आगमन झालं. कोल्हापूरच्या परंपरेनं त्यांचं साजेसं इथं स्वागत जंगी रॅलीनं झालं. या रॅलीमध्ये सहभागी होण्याचं स्वतः जिल्हा प्रशासनाकडून सांगण्यात आलं होतं. त्यानुसार सर्व जनता जमली होती आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ पत्रकार, आमचे कॅमेरामन, फोटोग्राफर हे सगळं त्यांचं कर्तव्य बजावत असताना आज मात्र आम्हाला इथं वेगळा अनुभव मिळाला. गेल्या पंचवीस तीस वर्षाच्या आमच्या पत्रकारितेत कधी एस पीसारख्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आमच्यावर कधी हात उगारला नव्हता, पण त्यांनी आज आमच्यावर हात उगारला, पत्रकारांच्यावर हात उगारला, इतर पोलिसांनी सुद्धा हात उगारले, कॅमेऱ्यांची ढकलाढकल केली, महिला पत्रकारांच्यावर होमगार्डसारखे जाऊन गेले, महिला पत्रकारसुद्धा त्यांच्या तावडीतून निसटले. म्हणजे हा जो प्रकार झाला आहे हा खरोखर एक विचार करण्यासारखा आहे. पत्रकारितांना हा आमच्या धक्का पोहोचलेला प्रकार आहे आणि याचा आम्ही कोल्हापूरच्या पत्रकारांच्या वतीनं, कोल्हापूर प्रेस क्लबच्या वतीने इथं जाहीर निषेध करत आहोत. आणि या प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी याची तातडीनं दखल घ्यावी, गृहमंत्री यांनीसुद्धा याची तातडीनं दखल घ्यावी ही या निमित्त आम्ही मागणी करत आहोत. प्रथमतः बदलापूर येथे झालेल्या दोन चिमुरडींच्यावर अत्याचाराचा आम्ही इथं जाहीर निषेध करतो. दुसरी गोष्ट, महिला पत्रकारांनी त्यांचं कर्तव्य बजावत असताना त्यांच्या संबंधी जे तिथले माजी नगराध्यक्ष आहेत वामन म्हात्रे यांनी ज्या पद्धतीनं अवमानकारक भाषा वापरली, त्यांच्यावरच बलात्कार झाला आहे का अशा पद्धतीनं बातम्या देतात, असे त्यांचे जे वाक्य आहे, त्यांचे जे वक्तव्य आहे ते एक अक्षरशः महिलांचा अवमान करणारा आहे. आणि कोल्हापुरातील सर्व पत्रकार आणि या पत्राची मातृसंस्था असलेल्या या कोल्हापूर प्रेस क्लबच्या वतीनं आम्ही ह्या वामन वामन म्हात्रेंचा आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्यांचा इथं जाहीर आणि तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. दुसरी गोष्ट, वामन म्हात्रे यांना समजायला पाहिजे की ज्या दोन चिमुरडी मुलींच्यावर जो अत्याचार झाला त्या त्यांच्या नातीच्या वयाच्या आहेत आणि ज्या पत्रकार महिला पत्रकार ज्या बातमी करणाऱ्या त्या त्यांच्या मुलीच्या वयाच्या आहेत आणि त्यांच्या संदर्भात एवढ्या पद्धतीनं तुम्ही जर गलिच्छ भाषा वापरत असाल, तुम्हाला गांभीर्य नसेल तर अशा लोकांना ते ज्या पक्षात आहे त्यांच्या प्रमुखाने त्यांना तातडीनं हकालपट्टी करावी ही आम्ही ह्या पत्रांच्या माध्यमातून इथं मागणी करतोय. आणि महिलांना न्याय द्यावा या संदर्भात उद्या कोल्हापुरात मुख्यमंत्री येत आहेत, उपमुख्यमंत्री येत आहेत, त्यांना भेटून सुद्धा आम्ही या संदर्भात मागणी द्या करणार आहोत, निवेदन देणार आहोत. आणि जोपर्यंत कारवाई होत नाहीत वामन म्हात्रेसारख्या माणसांच्यावर तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही हा इशारा देतो.